महायुतीमध्ये काही अलबेल चालू आहे असे मला दिसत नाही. त्यांच्यामध्ये प्रचंड कुरघोड्या सुरू आहेत. एकीकडे अर्थमंत्री बजेट मांडतो आणि दुसरीकडे मुख्यमंत्री स्वतः घोषित करतात. हे कुरघोडीचे राजकारण तिघांमध्ये प्रचंड वाढले आहे. नवाब मलिकांच्या मतांची गरज आहे म्हणून कदाचित त्यांना बोलावले असणार. नवाब मलिक सोबत आहेत की नाहीत याचा खुलासा देवेंद्र फडणवीसांनी करावा असे वक्तव्य विधान परिषद विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले आहे.
नाही, ते काही आलबेल काही चाललेलं असं मला दिसत नाही. त्यांच्यामध्ये प्रचंड कुरघोड्या चाललेल्या आहेत. एकीकडे अर्थमंत्री बजेट मांडतो आणि दुसरीकडे काही विषय मुख्यमंत्री स्वतः घोषित करतात बजेट सुरू असताना. तर हे कुरघोडीचं राजकारण तिघांमध्ये प्रचंड वाढलेलं आहे. त्यांचे भांडणं पराकोटीला गेलेले आहे. आता जर उमेदवार निवडून आणायचं असेल तर मला म्हणजे नवाब मलिकांच्या मताची गरज आहे म्हणून कदाचित बोलवलं असणार, पण नेमका खुलासा फडणवीसजींनी करावा की नवाब मलिक सोबत आहे की नाही आहे, हे खुलासा त्यांनी केला पाहिजे.
सर, यही चीज नवाब मलिक
आज जो नवाब मलिक जी राष्ट्रवादी के मीटिंग में दिखे, उसका खुलासा बीजेपी और बीजेपी नेता देवेंद्र जी फडणवीस ने करना चाहिए. वो उनके अलायंस में है या नहीं है, क्योंकि उनके ऊपर सीरियस एलिगेशन उन्होंने लगाया था, तो उनका जवाब उन्होंने देना चाहिए.
आपको सर कुछ झगड़ा चल रहा है, फडणवीस कहते मत बुलाओ, वोट के लिए बुला लेते हैं जिनको.
नहीं, देखिए, अभी देखिए, उनको तो वोट के लिए सब जरूरी है. वोट के चक्कर में शायद बुलाया गया होगा, पर वो आए, वहां बैठे दिखे, तो इसका खुलासा भी होना चाहिए. केवल वो वोट के लिए ही बुलाया है या परमानेंट वो उनके साथ में है, वो अलायंस में महायुति के साथ में है, इसका भी खुलासा होना चाहिए.
तर मुंबई क्रिकेट असोसिएशनची अनेक मोठ्या नेत्यांनी जबाबदारी पेलवलेली आहे. आता नाना पटोले यांचा सुद्धा 7 जून या जागेवर एकंदरीत मतदान झालेलं आहे, पण अध्यक्ष सुद्धा आशिष मिश्राची भूमिका शक्यता वर्तवली जाते.
मला माहित नाही, मी माहिती या संदर्भातली, कारण त्या संदर्भातली कुठलीही माहिती.